आमच्या वार्षिक कुलाचाराचा भाग असलेले आमचे कुलदेव खंडोबाचे घट आज स्थापन केले. नवरात्रीप्रमाणेच या घटाची सुद्धा ठेप ठेवावी लागते. त्यासाठी प्रथम देव उजळून घ्यायची प्रथा आहे. आता पितांबरी किंवा सिल्वर क्लीन करण्याचे सोल्युशन मिळतात बाजारात, पण पूर्वी सोनाराकडूनच देवकार्य किंवा नवरात्री आधी देव उजळून आणत. आमच्या ओळखीचे एक सोनार कुटुंब होते, पण त्यांची पेढी नव्हती. ते काका रिक्षात चालवायचे. पण आपला जाती व्यवसाय म्हणून वर्षातून दोन वेळा खंडोबाच्या यात्रा असताना हे कुटुंब जेजुरीला पायरीवर रुपयाचे अर्थात चांदीचे टाक विनामूल्य उजळून देण्याचं काम करत. मी फार लाडका होतो त्यांचा, तेव्हा आग्रहाने एक दोनदा सोबत नेलेले त्यांच्याच रिक्षातून. त्यावेळी लहान होतो, त्यांच्या या सेवेचा अर्थ माझ्या लक्षात आला नाही. आता आठवलं तर काटा येतो अंगावर. जाती अभिमान कसा जपावा हे याचे उत्तम उदाहरण मी अनुभवलेले. हल्लीसारखं फुटकळ नाही काही. माझे लग्न झाल्यापासून कुळधर्म कुळाचाराची धुरा घरच्यांनी मला सोपवली. पण कधी परदेशी राहण्याचे योग आले तर माझ्या गैरहजेरीमध्ये वडील हयात असेपर्यंत काही टेन्शन नसायचे. पण ते गेले आणि प्रत्येकच सणासुदीला भारतात जाणे शक्य नाही. मग गेल्या वर्षी देव्हारा अमेरिकेतच घेऊन आलो. अमेरिकेत यावर्षी दुसऱ्यांदा शिवमार्तंडाचे आवाहन केले आम्ही. खंडोबाचे ओले घट बसवत नाहीत आमच्याकडं. तांदळाची रास शिवपिंड म्हणून पूजली जाते मार्गशीर्ष षडरात्रोत्सवात, आणि नुसते तेवढेच केले तरी चालतंय. पण आम्ही घरी हौसेने जागरण गोंधळाला जसं घट स्थापन करतात तशीच आरास नेहमी करत आलोय. आता भारतात असलो की मंडपासाठी जोंधळ्याच्या कडब्याची ताटं सहज मिळून जातात, पण इकडे यू एस एमध्ये गहू ज्वारीची शेतीच होत नाही. गेल्या वर्षी मी बॅकयार्डमध्ये मूठभर गहू पेरून तो प्रयत्न केला सुद्धा, पण ते पीक तेवढे उंचीचे वाढले नाही. मका मात्र कॅलिफोर्नियामध्ये बऱ्याच प्रमाणात केला जातो आणि हॅलोवीन सीझनला मक्याचे वाडे बांधून आरास केली जाते, डेकोरेशन केलं जातं शेतात वगैरे. तेव्हा पटकन ट्यूब पेटली डोक्यात, आपण मक्याचा कडबा वापरून घट बसवूया म्हणून. खंडोबाचाच होकारार्थी संकेत वाटावा इतके सहज एका शेतकऱ्याकडून ते वाडे प्राप्त झाले. तर यावर्षी सुद्धा मक्याचा कडबा उभा केला घटाकरिता, जे तुम्ही आता पाहताय. तर असा हा आमचा घट आहे. ताम्हणात तांदळाची रास करून घोंगडीचे आसन अंथरलंय आणि त्यावर ते ठेवलंय. सोबत मल्हारी मार्तंडाचा टाक आणि मंगल कलश सुद्धा मांडलाय. कळसापुढे संकल्प आणि शुभतेचे प्रतीक विड्याच्या पानावर सुपारी, लेकुरवाळी हळकुंड, खोबरं, बदाम, खारीक आहेत. म्हाळसाई आणि बानाई या दोघींच्या ओटी सुद्धा ठेवल्या आहेत, कारण शिव आणि शक्ती या दोघांचा मान एकत्रच असतो. शौच अशौच पाळून घर स्वच्छ करून उपवास, दोन प्रहरी आरती करावी लागते. देवीच्या घटाला आपण मनपीला पाच फळं बांधतो, तसे खंडोबाच्या घटावर फळं न बांधता पाच खोबऱ्याच्या वाट्या बांधल्या जातात.
खंडोबा उपासनेत भंडार खोबऱ्याचे विशेष महत्त्व आहे. तेव्हा खोबऱ्यासोबत कोटम्यात किंवा कोटंबा म्हणतात या भांड्याला, त्यामध्ये भंडारा ठेवला आहे. भंडारा म्हणजेच हळद ठेवली आहे. देवावर भंडाऱ्याची उधळण करून भंडारा आपल्या मस्तकावर सुद्धा मंडन करावे. पहिल्या दिवशी नागवेलीच्या पानांची माळ घटावरून खाली सोडावी आणि मग पुढे पाच दिवस म्हणजे घट उत्थापन होईपर्यंत रोज एक फुलांची माळ चढवली जाते. अगदी शारदीय नवरात्रात आपण करतो तसंच. चंपाषष्ठीला व्रत उत्थापन करतात, म्हणजे नैवेद्य आदी उपचार देऊन घट हलवले जातात. त्याबद्दलचा सुद्धा एक व्लॉग आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि घटावर कडकण्या सुद्धा बांधल्या जातात. आम्ही अगदी पहिल्याच माळेला कडाकण्या बांधतो, पण काही लोक पाचव्या माळेला सुद्धा हा फुलोरा बांधतात. अखंड दीप या अनुष्ठानाचा सेवेचा साक्ष म्हणून प्रस्थापित केलाय. रोज खंडोबाचे स्तवन करावे किंवा शिव आराधनेचे एखादे कुठलेही पुस्तक, कथा, पोथी वाचनाचा नियम आहे. मी तरी शिवपंचाक्षरी जप आणि मल्हारी महात्म्याचे वाचन करतो. जमल्यास देवाचा आवडता दवणा सुद्धा अर्पण करावा. ताजा दवणा चैत्रात येतो तेव्हा सुकलेला दवणा वापरला तरी चालतोय. मी माझ्याकडचे दवणा अत्तर चोळले देवाला, मस्त आल्हाददायक सुगंध आहे. रोज काहीतरी प्रसाद करावा. हे जे इकडे दिसतंय तुम्हाला लंगर, फळं, डमरू, त्रिशूळ, फेटा, घोडा, हे सगळं अनिवार्य नाहीये. मी आपली हाऊस म्हणून सुशोभित केलंय या वस्तू ठेवून. वाटतोय का तुम्हाला पण आता हा हसरा हँडसम मल्हारी आमचा? तुम्हाला पाहून थोडीफार आयडिया आली असेलच घटस्थापनेची. कालवश होत चालली आहे ही सुंदर प्रथा. तुमच्याही काही छान आठवणी असतील ना या सणाबाबतच्या? सर्वांना देवदीपावलीच्या खूप शुभेच्छा. जय मल्हार आणि हर हर महादेव.